श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे शनिवार चोवीस फेब्रुवारी आणि उद्या आहे ती म्हणजे माघ महिन्यातील पौर्णिमा तिथी. माघ महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. माघ महिन्याच्या प्रत्येक दिवसालाच खूप महत्त्व आहे आणि त्यातली त्यात पौर्णिमा जी आहे, जिला आपण माघी पौर्णिमा म्हणत असतो, तर या दिवसाला सुद्धा अनन्यसाधारण असे महत्त्व दिले आहे. तर या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला एकच फूल आणि एकच नैवेद्य, म्हणजे हेच फूल आणि हाच नैवेद्य या खास तिथीला आपल्याला अर्पण करायचा आहे. तसेच उद्यापासून तुम्ही तुमच्या कुलदेवीची एक सेवासुद्धा सुरू करू शकता, जी सेवा तुम्हाला रोज नित्यनियमाने करायची आहे. यामुळे काय होणार आहे तर माता लक्ष्मीच्या आशीर्वादामुळे आपल्या घरातील ज्या काही आर्थिक समस्या आहेत, धनासंबंधीच्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, तर त्या दूर व्हायला मदत होणार आहे आणि कुलदेवीची सेवा केल्यामुळे आपल्या घराची प्रगती होणार आहे. बघा, कुलदेवी जर नाराज असेल तर आपल्या घराच्या प्रगतीमध्ये बरेचसे अडथळे हे येत असतात. घरातील मुलांची लग्ने होत नाहीत किंवा घरामध्ये पुत्रप्राप्ती होत नाही किंवा बऱ्याचशा समस्या, नोकरी व्यवसायामध्ये अडचणी येत असतात. त्यामुळे आपल्याला कुलदेवीची सुद्धा सेवा करणे तितकेच गरजेचे आहे. तर कुलदेवीची कोणती सेवा करायची आणि माता लक्ष्मीला कोणत्या वस्तू अर्पण करायच्या, तर हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर आपलं स्नान वगैरे आटोपल्यानंतर तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाची, उंबरठ्याची सुद्धा पूजा करायची आहे. तसेच आपण उद्याच्या दिवशी कोणकोणत्या ठिकाणी स्वस्तिक काढू शकतो याचा एक इन डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता उद्या आपली आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपली देवपूजा वगैरे आपल्याला करायची आहे. देवपूजा केल्यानंतर आपल्याला उद्याच्या दिवशी माता लक्ष्मी आणि सोबत श्रीहरी विष्णू तर यांची विधिवत पूजा करायची आहे. कारण माघी पौर्णिमेला माता लक्ष्मीसोबत विष्णूंची पूजा करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि जेव्हा विष्णू आपल्यावरती प्रसन्न होतात आणि ज्या ठिकाणी विष्णू असतात तर त्या ठिकाणी माता लक्ष्मी ही सुद्धा विष्णूंच्या मागे मागे येत असते. त्यामुळे जर विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळाला तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला आपोआप मिळत असतो. त्यामुळे माता लक्ष्मी आणि विष्णू यांची विधिवत पूजा करा. सेपरेट तुम्ही पाटावरती ही पूजा मांडू शकता किंवा तुमच्या देवघरामध्ये जागा असेल तर त्या ठिकाणी केली तरीसुद्धा चालेल. एक लाल कापड अंतरा पाटावरती, त्यावरती दिवा लावा. त्यानंतर माता लक्ष्मीची मूर्ती असेल, विष्णूंची मूर्ती असेल, त्याला आपल्याला विधिवत अभिषेक करायचा आहे.
यानंतर माता लक्ष्मीला आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, तसेच फूल अर्पण करायचे आहे. फूल कोणते अर्पण करायचे तर हे मी व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे. तसेच आपल्याला श्रीहरी विष्णूंना सुद्धा चंदन लावायचं आहे, तुळशीपत्र आवर्जून अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायचे आहेत, त्यांना सुद्धा फुले अर्पण करायची आहेत आणि धूप दीपाने ओवाळायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही माता लक्ष्मीची आरती सुद्धा करू शकता आणि यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. आणि पौर्णिमेच्या दिवशी एका खास नैवेद्याला महत्त्व आहे, तर तो नैवेद्य कोणता हे सुद्धा व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणारच आहोत. अशा प्रकारे माता लक्ष्मीची आपल्याला उद्याच्या दिवशी विधिवत पूजा करायची आहे. पौर्णिमा तिथी, अमावस्या तिथी, तर हे जे दिवस आहेत तर ते माता लक्ष्मीची पूजा करण्यासाठी अत्यंत खास मानले जातात. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा माता आपल्या कुलदेवी तर यांची जर आपण जास्तीत जास्त सेवा केली तर त्याचे आपल्याला जे फळ मिळत असते तर इतर दिवशी केलेल्या सेवेपेक्षा हे फळ जे आहे तर ते कित्येक पटीने जास्त असते. त्यामुळे पौर्णिमा तिथी जी आहे तर ती अतिशय खास आहे आणि या दिवशी आपल्याला आपल्या यथाशक्ती आपल्याला माता लक्ष्मी आपल्या कुलदेवीची आणि अन्नपूर्णा मातेची सुद्धा सेवा करायची आहे. आता आपण जे फूल अर्पण करणार आहोत तर तुम्हाला काय करायचं आहे, उद्याच्या दिवशी तुम्हाला लाल रंगाचे गुलाबाचे फूल अर्पण करायचे आहे. तुमच्याकडे जर जवळपास हे फूल अवेलेबल असेल किंवा तुमच्या घरी असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर उद्याच्या दिवशी आवर्जून तुम्ही एक का होईना तुम्ही पाच सात सुद्धा फुले अर्पण करू शकता, परंतु कमीत कमी एक फूल तरी लाल रंगाचे आणि तेही गुलाबाचे फूल आपल्याला विकत आणा तुम्ही, परंतु नक्की अर्पण करा. आणि हे फूल जे आहे तर ते अर्पण करताना काय करायचं आहे तर तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये हे फूल घ्यायचे आहे आणि यानंतर तुम्हाला सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि एक वेळेला कनकधारा स्तोत्राचं पठण सुद्धा करा, परंतु दोन्ही शक्य नसेल तर सोळा वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणा आणि हे फूल माता लक्ष्मीच्या चरणावरती अर्पण करायचं आणि पूर्ण श्रद्धेने आपल्याला हे फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला तुम्हाला नैवेद्य जो दाखवायचा आहे तर पौर्णिमा तिथीला फुटाण्याच्या नैवेद्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्यामुळे फुटाण्याचा नैवेद्य दाखवा. फुटाणे सुद्धा तुमच्या घरात नसतील तर तुम्ही विकत आणू शकता, परंतु उद्याच्या दिवशी गुलाबाचे फूल आणि फुटाण्याच्या नैवेद्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. प्रत्येक पौर्णिमेला लक्ष्मी मातेला गुलाबाचे फूल आणि फुटाणे हे जर आपण अर्पण केले तर माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होत असते आणि पैशासंबंधीच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या कमी व्हायला मदत होत असते. तसेच आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे जे मार्ग आहेत तर ते सतत कार्यरत राहतात. त्यामुळे नक्की तुम्ही माता लक्ष्मीची सेवा करा आणि माता लक्ष्मीला हे फूल आणि हा नैवेद्य अर्पण करा. यानंतर कुलदेवीची कोणती सेवा तुम्ही उद्यापासून करू शकता.
तर त्यामध्ये आहे ते म्हणजे बघा, अगोदर सांगितल्याप्रमाणे कुलदेवीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. कारण कुलदेवी जर नाराज असेल आणि तुम्ही इतर देवदेवतांचं कितीही काहीही करत असाल तर काहीही उपयोग नाही. जोपर्यंत आपल्याला आपल्या घरावरती कुलदेवीचा आशीर्वाद मिळत नाही तर तोपर्यंत आपल्या घराची प्रगती होत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, कुलदेवीची सुद्धा उद्याच्या दिवशी पूजा करायची आहे. आवर्जून पानाचा विडा कुलदेवीला अर्पण करायचा आहे. शक्य असेल तर तुम्ही कुलदेवीची ओटी सुद्धा भरू शकता, परंतु शक्य नसेल तर पानाचा विडा म्हणजे दोन विड्याची पाने त्यावरती एक सुपारी ठेवली तरी सुद्धा चालेल. अतिशय असा साधा सोपा आणि त्यासोबत दोन लवंगा म्हणजे पानाचा विडा खाली ठेवायचा, दोन विड्याची पाने, त्यावरती एक सुपारी, दोन लवंगा. विडा ठेवताना पानाचे जे देठ आहेत तर ते आपल्याला देवीकडे करायचे आहेत. म्हणजे देवीची जी काही मूर्ती असेल कुलदेवीची किंवा कुलदेवीचा फोटो, तर त्या फोटोकडे हे देठ करून हा विडा जो आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी विड्याची पाने तुम्ही खाऊ सुद्धा शकता किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये विसर्जित करू शकता. आणि लवंग आणि सुपारी जी आहे तर ते तुम्ही एका लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून कुलदेवीचा आशीर्वाद समजून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा यातील ज्या लवंग आहेत तर त्या तुम्ही भाजीमध्ये वापरल्या तरी चालतील, फक्त नॉनव्हेजमध्ये वापरायच्या नाहीत किंवा तुम्ही स्वतः चावून जरी बारीक खाल्ल्या तरी चालतील, फक्त आपल्याला त्या टाकून द्यायच्या नाहीत. आणि सुपारी तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये एका कपड्यामध्ये, लाल कपड्यामध्ये किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून ठेवायची आहे. तसेच उद्यापासून अजून एक सेवा जी कुलदेवीची आपल्याला सुरू करायची आहे ते म्हणजे दुर्गा सप्तशतीमधील रोज एक अध्याय वाचायचा आहे आणि त्यासोबतच रोज एकशे आठ वेळेला ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः तर या मंत्राचा एकशे आठ वेळेला रोज आपल्याला नित्यनेमाने जप हा करायचा आहे. परंतु एकशे आठ वेळेला जर तुम्हाला शक्य नसेल, तुमचं बिझी शेड्यूल असेल तर किमान अकरा वेळेला तरी परंतु नित्यनेमाने आपल्याला कुलदेवीचा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यासोबतच दुर्गा सप्तशती जी आहे तर त्यातील एक पाठ हा आपल्याला म्हणजे एक अध्याय हा आपल्याला रोज करायचा आहे. तर कुलदेवीची सुद्धा सेवा आपण या पौर्णिमेपासून सुरू करू शकतो.